गुड मॉर्निंग गाईज, कसे आहे तुम्ही सगळे? छान, मजेत. आणि मी पण छान आहे, मजेत आहे. आणि तुम्ही कसे आहे ते कमेंट बॉक्समध्ये प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. कमेंट पण करत नाही तुम्ही, खूप कमी कमेंट करता. जेवढे लोक बघतात त्याच्या व्यतिरिक्त कितीतरी कमी कमेंट येतात. तर सांगा प्लीज की कसे वाटते माझे व्हिडिओ वगैरे, तर ते जेणेकरून मला पण असं वाटेल की नाही, खरंच कुछ तो कमाल कर रहे हम. स्टँड नाही आहे ठेवायला म्हणून थोडं प्रॉब्लेम होते मला, नाही तर मग असं कुठेही ठेवावं लागते. आज चपटी चपटी दिसत आहे ना मी. आज मीच काहीतरी डोक्याला लावलेलं आहे. <clears throat> खूप दिवस झाले स्वतःच्या केसांची केअर नाही होत, तर चला म्हटलं आज सकाळीच उठून थोडं लवकर स्वतःची केसांची केअर करावं. I mean काहीतरी थोडंसं केसांना पण द्यावं, कारण की असं तर काही केसांना कधीही मिळत नाहीत, ना तेल मिळत ना कधी काही मिळत. म्हणून म्हटलं चला आज थोडंसं मेहंदी लावली आहे मी आज. हे बघा, आज मी स्वतःच्याच हाताने लावली. तर कोणी नसल्यामुळे मग मी आज सकाळी उठून चहा वगैरे पिऊन छान मस्त आपली मेहंदी लावत बसली आणि मग बाकीचे कामं केले. <coughs> आता बसल्या बसल्या म्हटलं चला आता कपड्यांच्या घड्या पण करून घ्यावं, जेणेकरून एक तर काम पण होऊन जाते आणि कपडे पण झाले माझे धुवून, कारण की ते एक्स्ट्राचे कपडे राहते, दुकानाचे वगैरे कपडे राहते, तर भरपूर कपडे राहते, त्याच्यामुळे थोडेसे सकाळी धुवून घेते मी ते कपडे वगैरे. डोक्याला वगैरे लावून घेतलं मी कलर आणि चला म्हटलं आता कपडे धुवून घेते आणि मग नंतर स्वयंपाकाची तयारी करते. आंघोळ वगैरे झाली की स्वयंपाकाची तयारी केली की मग झालं, मग तर ऑफिसचाच वेळ होते माझ्या.
मग घोडा कुठे आहे?
घोडा दादाजवळ आहे. आवाज दे दादाला. डुग्गू उठला आता, ये इकडे ये. हे बघा डुग्गू उठला. सकाळी उठल्याबरोबरच तो खिलोने विचारत आहे, म्हणजे त्याचा घोडा विचारत आहे. काल त्याला घोडा घेऊन आणला, जसं ते मार्केटमध्ये I mean ते फुटपाथवर येतो ना ते बनवलेले घोडे कापडाचे, तर ते आणलं काल त्याच्यासाठी. खूप आग्रह करत होता, त्याला दिसलं तर खूपच मागे लागला की घेऊन पाहिजे बा म्हणून, म्हणून त्याला घेऊन दिलं काल घोडा. त्यांना शुश्रुकी करू दे ना. हं? हं? हात बघ बरं किती. काल ऑफिसमध्ये आला डुगू, काल घरी कोणी नसल्यामुळे तर बघा <coughs> पूर्ण शाईनी, पूर्ण पेनानी पूर्ण हात खराब करून ठेवले. इकडलाही हात आहे का बघू दे. नाही, इकडला हात नाही आहे. कपडे पण खराब करून ठेवले ते काल. आणि हे बघा पूर्ण शाई लावून ठेवली. त्याचा घोडा कशाला नेते बेटा तू? तसं खराब होईल ना आरू, राहू दे ना.
झाला झाला खराब.
खराबच काढते जबान थांब.
राहू दे, तर फालतू रडवू नको त्याला, रडवायचे काम नको करू. कपड्याच्या घड्या झाल्या की चला मग मी स्वयंपाकाची तयारी पण करते. आणि उद्या रिपब्लिक डे आहे, काहीतरी स्पेशल व्हावं असं मला वाटते, परंतु आता बघते जर काही स्पेशल होते का, तर नाही जर झालं तर मग काय घरचाच व्हिडिओ काढायचा आणि अपलोड करायचं आणि घरचाच ब्लॉग काढायचा. <coughs> जसं म्हणायला गेलं तर <coughs> कशाला वाजवते, ऐकत जा,
उतारे कोण गेलं?
फालतू राग आणते. <coughs> पाणी टाकशील. उद्या रिपब्लिक डे आहे आणि असं वाटते की थोडंसं फिरून तरी यावं कुठून तरी आणि जाऊन यावं, मन तर होत आहे, परंतु ना उद्या यांची दुकान नाही आहे आणि रिपब्लिक डे तसं म्हणायला गेलं तर संडे खूप महत्त्वाचा राहते दुकानाचा. तर तुम्हाला माहीतच आहे कशाची दुकान आहे, तर खूप महत्त्वाचं राहते. परंतु उद्या रिपब्लिक डे असल्यामुळे <coughs> 26 जानेवारी असल्यामुळे काही <coughs> दुकान तर नाहीच आहे उद्या, कारण की त्याच्यावर बंदी आहे आणि दुकान नाही करू शकत त्या दिवशी, जेणेकरून कोणीच नाही करत, आम्हीच म्हणून नाही पण कोणीच नाही करत. तर चला म्हटलं कुठेतरी जायचा विचार करा. मग एक विचार हे केलं की म्हटलं चला कुठे गेलं तर मग आपलं घरचे कामं राहीन, कारण की खूप खूप दिवस झाले, खूप महिने झाले मी घरचं एक्स्ट्राचं काम नाही काढलं. संडेला उद्या मला सुट्टीच राहते, परंतु सुट्टी असल्यामुळे असं वाटते की घरचे एक्स्ट्राचं काम करावं. खूप काम पडलेलं आहे, खूप साफसफाई आहे. मला ते साफसफाई केल्याशिवाय काही बरं वाटत नाही, कारण की बोल ना बेटा, राहू दे ना, आरू तुटून जाईल ना, कशाला त्रास देते त्याला,
मस्त बस
नको देऊ त्याला त्रास, फालतू रडवू नको, आताच उठला तो,
बस तू.
त्रास नको देऊ आरू, ऐकत जा बेटा.
पुचुक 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 थांब, नाचू दे घोड्याला, थांब, नाचू दे घोड्याला, लय डीजे आली. पुचुक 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 पुचुक
नाश्त्याची तयारी वगैरे करते. थंडी थोडी कमी होऊन राहिली, परंतु आता थंडी जात आहे तरी पण ते सर्दी आणि खोकला थोडासा आणखी वाढला.
पुचुक पुचुक पुचुक
माझाच म्हणून नाही, माझ्या मुलाचा पण वाढला, डुगूचा पण वाढला.
पुचुक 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 पुचुक.
चला तर उद्या तर संडे आहे म्हणायला, पण भरपूर काम आहे, भरपूर साफसफाई करायची आहे. बघा किती पसारा पडलेला आहे, हे पूर्ण आवरायचं आहे, इकडून तिकडून हे डबे वगैरे सगळे धुवायचे आहे, असा माझा विचार चालू आहे. आणि वेळेवर जर यांनी काही म्हटलं की कुठे जायचं तर मग बघू, तरी पण सकाळी उठून माझा असा विचार आहे की पटपट काहीतरी मस्त पट्टपट्ट करायचं कामं एक्स्ट्राचे, कारण की जेणेकरून मला मग नंतर काही वेळ मिळत नाही आणि <clears throat> संडेला यांची दुकान राहते, तर त्याच्यामुळे मला बिलकुल वेळ मिळत नाही संडेला. हां आरू, तुला म्हटलं ना त्याला त्रास नको देऊ म्हणून, चिडचिड करते मग तो. पूर्ण गळा बसून गेला त्याचा ओरडू ओरडू. कशाला त्याला आगाऊ त्रास देते तर.
गंजिया आपला गंजिया.
लाईट वगैरे बंद करायचं ना. चला तर गाईज, मी पट्टपट्ट आता तयारी करते, छान मस्त स्वयंपाक वगैरे करते, बढिया पटकन आंघोळ करते आणि फ्रेश होते. चहा वगैरे तर झाला माझा, असं काही नाही आहे, सकाळी झाला चहा वगैरे. हा राहू दे ना आरू, सोड त्याला, खेळू दे त्याला. ये देखो मेरा डुग्गू का घोड़ा, ये देखो मेरा डिग्गू का घोड़ा, टुकड़ुक तुगड़ुक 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 तुगड़ुक. रुक ना रे, अगाऊ त्रास देते नुसता त्यालाच, लहान याला त्रास देते मोठा. तुगडुक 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 तुगडुक.
आता मी याला दोरी बांधतो. चल रे बैल.
ये मेरा डुग्गू का है, ये मेरा डुग्गू का बच्चा, मेरा माझा राजा बच्चा, सोना बच्चा. कशाला बांधते दोरी, खराब होते ना ते, तसंच चालवते ना तो. तुकडुक तुकडुक तसंच चालवते आहे ना डुगू, तुकडुक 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 तुकडुक. काल ऑफिसमध्ये जाता जाता त्याला दिसला तर खूप आग्रह केला आणि घेऊन मागितला घोडा आहे बघा. फुटपाथवर खूप आले आहे असे विकायला घोडे. <laughs> माझ्या डुगूसारखाशा घोडा, तुकडुक तुकडुक, छोटासा घोडा, तुकडुक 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 तुकडुक. हा घोडा पा, हा मोठा घोडा काही कामाचा नाही आहे, नुसता त्रास द्यायचे कामं करते नुसता त्याला. हा अरे अरे दाबते कशाला त्याला, राहू दे बेटा, नको त्रास देऊ. चला तर गाईज, फटाफट आता माझे कामं आवरते मी आणि आंघोळ वगैरे करायची आहे, केस वगैरे धुवायची आहे, तर भरपूर वेळ होते. हां राहू दे ना बेटा, राहू दे, नको ना त्रास देऊ. चला तर गाईज, पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye and thank you so much. माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब वगैरे करताय तुम्ही आणि जे मला सपोर्ट करत आहे त्यांना पण खूप खूप धन्यवाद. आणि तसे तर माझे शॉर्ट व्हिडिओ राहतातच कंटिन्यूमध्ये. तर bye guys, thank you so much.